काय खबरदारी घेतली आपण एकतीस डिसेंबरच्या जे त्यामध्ये आणि काय निर्णय घेण्यात आला असोसिएशन?
आम्ही खबरदारी म्हणजे सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलेले, आमचे जे मेंबर्स आहेत सगळ्यांना सांगितलं की ह्या वेळेला आपल्याला गव्हर्नमेंटनी पाच वाजेपर्यंत ओपन करायला परवानगी दिलेली, जसे मागच्या वर्षी मागच्या चार जे चार पाच वर्षात आपल्याला दिलेले आहे तसं त्या त्यामुळं आपण गव्हर्नमेंटचं धन्यवाद मानलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण प्रिकॉशन म्हणून जी आपली जबाबदारी, आपण आपल्या क कस्टमरची जबाबदारी घेतली पाहिजे. आपण कस्टमरची जबाबदारी घेतो म्हणजे काय, बाकी जेवण वगैरे सगळं आपण व्यवस्थित करतो, तो विषय नाही आहे, पण ड्रिंक्सच्या बाबतीत थोडंसं कॉ कॉशियस राहायला पाहिजे, थोडंसं खबरदारी घेतली पाहिजे की बाबा आपण जेव्हा ड्रिंक्स सर्व करतो, समोरच्या माणसाला जर ते आत्ता पीत असलेल्या माणसाला जर ते जास जास्ती झालं असं आपल्याला नि निदर्शनास आलं तर आपण ताबडतोब त्यांच्या बरोबरच्या लोकांना सांगायला पाहिजे की बाबा तुम्ही हा विषय तुम्ही त्या कंट्रोल करत असाल नसाल तर आम्ही त्यांना ड्रिंक्स देणं बंद करू. हे आम्ही स्ट्रिक्टली सांगितलं आहे सगळ्या आमच्या लोकांना. तसं गव्हर्नमेंटचा नियम वगैरे काही नाही आहे की चार पेग नंतर देऊ नये असं काही नाही आहे, पण ते प्रत्येक हॉटेलने ते डिसिजन घ्यायला पाहिजे की आपल्या प्रिमायसेसमध्ये माणूस जेव्हा दारू घेतो तो व्यवस्थित आहे का. जर आपल्याला वाटलं की ते त्याला जास्ती झाली तर आपण त्याला ड्रिंक्स सर्व करू नये. आणि जर हे ड्रिंक जेव्हा सर्व करू नये म्हणलं की थोडंसं फ्रिक्शन होण्याचे चान्सेस आहेत, वादविवाद होण्याचे चान्सेस आहेत, तर त्यांच्या ग्रुपनी जर जबाबदारी घेतली त्याची तर आपण ते तिथं सोडून देऊ. नाहीतर जर आपल्याला वाटलं की हाच माणूस आहे जो ड्राईव्ह करून घरी जाणार आहे तर इमिजिएट आपण आमची गाडी देऊ, जे ओला कार आहे ते गाडी करून देऊ आम्ही त्यांना घरी पोचस्तोवर, त्याची गाडी तिथे ठेवू, दुसऱ्या दिवशी आम्ही फ्री ती गाडी त्याच्याकडं पाठवू, त्यांच्या घरी पाठवून देऊ. पण आम्ही जे जास्ती पिलेत त्या लोकांना आम्ही अजून दारू सर्व करणार. हॉटेलवाल्यांनी तो डिसिजन, तो कॉल घ्यायचा आहे प्रत्येक हॉटेलवाल्यांनी की गाडीने आपण ओला कार तर प्रत्येक लोकांनी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये दहा बारा गाड्यांचं ठेवलेलं आहे, तर ते लगेच ओला कार करतील आणि ओला कारमध्ये त्यांना बसवून देतील. हां, दुसऱ्या दिवशी गाडी जर त्यांनी आम्हाला चावी दिली तर दुसऱ्या दिवशी गाडी आम्ही त्याला घरपोच करून देऊ.